शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील अवकाळी पावसासंदर्भात. आज मध्यरात्रीला राज्यातील काही भागांमध्ये मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. तर मित्रांनो, उत्तर महाराष्ट्रातील धडगाव, नहपूर, नंदुरबार त्याचबरोबर जळगावच्या काही परिसरामध्ये मध्यरात्री पावसाचे वातावरण निर्माण होऊन मोठ्या जोरदार पावसाला सुरुवात होईल. त्यासोबतच कोकणपट्ट्यात देखील आणि मध्य महाराष्ट्रात देखील काही भागांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये सिल्वासा, डहाणू, पालघर, इगतपुरी, नाशिक, कल्याण डोंबिवली, जुन्नर, खोपोली, खेड, मुंबई तसेच पुण्याचा काही भाग असेल. त्यासोबतच गोरेगाव, जेजुरी, चिपळूण, सातारा तसेच रत्नागिरी, कराड, राजापूर, कोल्हापूर या परिसरामध्ये आणि सावंतवाडी, निपाणीच्या भागात देखील मध्यरात्री ढगाळ वातावरणासह काही परिसरामध्ये जोरदार स्वरूपाचा पाऊस असेल, तर काही भागांमध्ये वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, महाराष्ट्रातील इतर ठिकाणी पाहिले असता मराठवाडा, विदर्भ त्यासोबतच मध्य महाराष्ट्रातील इतर ठिकाणी मध्यरात्री ढगाळ वातावरण निर्माण होईल. वादळी वारा देखील काही भागांमध्ये सुटेल. तुरळक ठिकाणी काही परिसरामध्ये हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, मात्र या भागांमध्ये मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. तसेच खानदेशात देखील काही भागांमध्येच पावसाचा जोर जास्त राहू शकतो, मात्र इतर ठिकाणी ढगाळ वातावरण आणि वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी हलक्या सरींची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.